बाई मला हागाया संडास नाय.
मैं पदर घे ना,
ए, बहिणो.
पदर घे ना, काय मेंगे पदर घे, झाकून झाकून घे.
घेते घेते दादा, ऐका.
हा. हा.
अग उग उदग मनीषा बाई मला हागाया संडास नाय. तुला लाज लजा नाही बयाला हागाया संडास नाही. लाज लजा नाही बयाला हागाया संडास नाही. तुला लाज लजा नाही बयाला हागाया संडास नाही. अशी कशी तू आयुक्त बाय, तुला बयांची थोडी वाटत का गलाई लाज.
बस.
अशी कशी बाय तू आयुक्त बाय, बयांची तुला का ठेवता येत नाही लाज.
बा, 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 लागत बा.
आता टक्केवारी घेऊन जाते घराला, टक्केवारी घेऊन जाते घराला.
ओहोय.
दरवाजा नाही संडासाला बाई, हागायला दरवाजा ग नाही.
हे आहे ना दरवाजा, इकडे दरवाजा.
ए बाई बाई संडासाला दरवाजा ग नाही. अगं मनीषा ताई संडासाला दरवाजा ग नाही. अगं मनीषा ताई संडासाला दरवाजा ग नाही. मग नवऱ्याला सांगते काय?
बोल.
अव कारभारी, अव कारभारी लाजला वाटते ती मनाला.
थांब, थांब. माय कारभारी, माय कारभारी थांब, कुठे कारभारी कुठे ठेवला?
आय- अहो ऐका तात्या, अहो गाडीवन दादा ऐका.
तो अमृत आणा का? हा बोला.
म- बाई काय सांगते नवऱ्याला? अव कारभारी लाजलाय वाटती मनाला, अव कारभारी लाजलाय वाटती मनाला.
ये, जाऊ दे बाई. ए बाई. दम लागला.
हागायला बाई मला गताई संडास नाही भेटतायला.
हा.
ए हायला बाई संडास नाही ग हागायला, मला ग बाई संडास नाही ग हागायला.